Pul Deshpande आणि बाळासाहेब ठाकरे यांचा गाजलेला वाद तुम्हाला माहिती आहे का? सांगते. तर झालं असं, 1996 साली युती सरकारनं महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सुरू केला. या पुरस्कारासाठी वेगवेगळी नावं पुढे आली. त्यात बाळासाहेबांचं सुद्धा नाव होतं. पण बाळासाहेबांनी तो पुरस्कार नाकारला आणि पु ल देशपांडेंना पुरस्कार द्या असं सुचवलं. आणि बाळासाहेबांचा आदेश म्हणजे तो पाळलाच पाहिजे. पुलंनी सुद्धा तो स्वीकारायला संमती दाखवली. पुरस्काराचा दिवस आला आणि इथे खरी स्टोरी सुरू झाली. पुरस्काराचं भाषण पुलं देतील अशी अपेक्षा होती, पण पुलं यांच्या पत्नी सुनीताबाई भाषणाला उभ्या राहिल्या आणि बाळासाहेबांसमोरच हुकुमशाही आणि सरकारवर त्यांनी जोरदार हल्ला चढवला. आता बाळासाहेब काहीतरी प्रत्युत्तर देणार, आता राडा होणार असं वाटत होतं, पण तेव्हा बाळासाहेब काहीच बोलले नाहीत. 2 दिवसांनंतर एका पुलाच्या उद्घाटन प्रसंगी बाळासाहेब म्हणाले, जुने पूल तोडून नवे पूल बांधले पाहिजेत. झक मारली आणि पुरस्कार दिला. तेव्हा सगळीकडून बाळासाहेबांच्या झक मारली या शब्दावर नाराजी व्यक्त करण्यात आली. त्यात जयंत पवार, नाना पाटेकर, विजय तेंडुलकर अशा दिग्गजांनी बाळासाहेबांवर टीका केली. मग एके दिवशी बाळासाहेबांनी थेट पुणे गाठलं. भांडारकर रोडवरील मालती माधव या त्यांच्या निवासस्थानी बाळासाहेबांनी पुलंची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे नतमस्तक होऊन माफी मागितली. तेव्हा बाळासाहेबांनी माफी मागण्याचा आणि पुलंनी सुद्धा माफ करण्याचा मोठेपणा दाखवला आणि या ऐतिहासिक वादावर पडदा पडला. तुम्हाला हा ऐतिहासिक वाद माहीत होता का? नक्की कमेंट करा आणि अशा युनिक किस्स्यांसाठी संवाद सेतूला फॉलो करा.